नवीन पनवेल चिखलीवरून चिपळूण येथे अवैध पद्धतीने खैराच्या झाडाची वाहतूक करणाऱ्या ट्रकसह खैराची लाकडे पनवेल वन विभागाने बुधवारी रात्री जप्त केली आहे. वन विभागाची ही मोठी कारवाई असून यात जवळपास लाखो रुपयांची खैराची लाकडे असल्याचे वन विभागाकडून सांगितले जात आहे. ही कारवाई बुधवारी उशिरा रात्री कळंबोली सर्कल जवळ ब्रिजवर करण्यात आली आहे. मुद्देमालासह दोन आरोपींना व वन विभागाने ताब्यात घेतले असल्याची माहिती देण्यात आली आहे.
काल आम्हाला गुप्त बातमीच्या आधारे बातमी मिळाली च्या आधारे माहिती मिळाली होती की गुजरात राज्यातून वापी येथून खैराने भरलेला ट्रक येत आहे आणि त्याला पास त्याच्याकडे कोणत्याही प्रवाहाचा परवाना नाही, निर्गत परवाना फॉरेस्टचा जो टीपी पाहिजे तो, तर त्या आधारे आम्ही सापळा लावला आणि त्यामध्ये जेव्हा कळंबोली सर्कलला तर त्यावेळेस आरोपींनी तिथं म्हणजे त्यांना आम्ही तो ट्रक ताब्यात घेतला. त्यांच्याकडे माहिती घेतल्यानंतर त्यांनी सांगितले की आमच्याकडे कागद त्याबाबत कोणतंही कागदपत्र नाही, पुरावा नाही, टीपी नाही. मग आम्ही पुढील चौकशीसाठी आमच्या कार्यालयामध्ये सदरचं वाहन मालासह आणि आरोपीचं त्या यांना घेऊन आम्ही आलो आणि पुढे चौकशी केली. त्याच्या अनुषंगाने माल पूर्ण गाडीतला काढून त्याची पूर्ण मोजदाद घेतली घेतली आणि त्याच्या आधारे जवळजवळ दहा हजार एकशे चाळीस किलो माल आणि अंदाजे किंमत बाजारभावाच्या याच्यावर जवळजवळ सहा लाख रुपये किंमत आहे. आणि ते यामध्ये दोन आरोपी आम्ही ड्रायव्हर आणि किलनर दोघांना जप्त ताब्यात घेतलेला आहे आणि आता त्यांना आज आम्ही कोर्टासमोर त्यांना हजर करतो.